पावसाचं पाणी दोन दोन एक एक मजल्यापर्यंत गेलं होतं. आणि कोल्हापूरकरांमधला मी तेव्हा माणूस पाहिला, माणुसकी पाहिली, माणुसकी पाहिली. त्याच्यातलं एकच मी तुम्हाला आपल्याला किस्सा सांगतो. रात्री एक वाजता मला फोन आला. एक आपली गर्भवती भगिनी अडचणीत आली होती, अडली होती आणि पाणी सगळीकडे, कसं होणार? मी सांगितलं एन डी आर एफला आपल्याला जायला पाहिजे. एन डी आर एफवाले म्हणाले रात्रीच आपल्याला जाता येत नाही, रात्री रेस्क्यू करता येत नाही. मी त्यांना म्हणालो सकाळपर्यंत आपण वाट पाहू शकत नाही, तुम्ही येत नसाल तर हा एकनाथ शिंदे चालला, एकनाथ शिंदे चालला. मी निघालो, एन डी आर एफचे लोक पाठवून आले आणि त्या महिला भगिनीची अडचण आपण दूर केली. हे देखील प्रेम पाहिलं मी. एका प्रेम म्हणजे माणसांनी इथल्या ज्या भागात पाणी साठलं होतं त्या ठिकाणी आपली गुरं, आपल्या गाई म्हशी पहिल्या मजल्यावर, दुसऱ्या मजल्यावर वरती आपल्या परिवारासोबत ठेवल्या होत्या. मी एका ठिकाणी गेलो, वरती बघितलं, मी म्हणालो काय? बोले हे आमचा परिवार आहे, ही हे गोधन आमचं कुटुंब आहे. आणि मला खरंच एक समाधान, एक वेगळा आनंद, एक वेगळी कोल्हापूरवासियांच्या बद्दल एक जिव्हाळा आणि आपुलकी या ठिकाणी पाहायला मिळाली. एकीकडे सव्वीस जुलैचा पूर आला, त्यावेळेस बाळासाहेबांना मातोश्रीवर एकटं सोडून फाईव्ह स्टार मध्ये जाणारे कुठं, आणि या कोल्हापूरमधले लोक या गोधनाला आपल्या बरोबर दुसऱ्या मजल्यावर घेऊन जाणारे कुठे? हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून त्या वेळेस देखील एवढे संकटात लोक असताना त्यांनी मला सांगितलं, तुम्ही आम्हाला मदत करायला आलात, एक चहाचे दोन घोट घेऊन जा. अशा प्रकारचं प्रेम त्यावेळेस मला मिळालं. मनातला माणुसकीचा पाझर या ठिकाणी पाहायला मिळाला. ज्योतिबाचा गुलाल कोल्हापूर, अंबाबाईचा आशीर्वाद कोल्हापूर, खास बागेतली कुस्ती कोल्हापूर, शाहूंचा शाहू महाराजांचा अभिमान कोल्हापूर, चपलेपासून फेट्यापर्यंतच्या मातीचा सुगंध कोल्हापूर, मिसळीचं वाटण कोल्हापूर, उसाचा मळा कोल्हापूर, राजकारणातला गेम कोल्हापूर आणि धनुष्यबाणाचा नेम कोल्हापूर.